श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. आज सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून आणि त्यांच्या सेवेपासून झालेली आहे. तर लाईट गेलेली आहे, त्यामुळं मंदिरात देवघरात थोडंसं अंधार दिसत असेल, पण फ्लॅशमुळे मी तुम्हाला दाखवते पूर्ण देवपूजा वगैरे झालेली. तर आज मी खास तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. त्या रेसिपीसाठी गव्हाचं पीठ, गूळ लागणार आहे, खसखस लागणार आहे, खायचा सोडा लागणार आहे आपल्याला, वेलायची लागणार आहे, मीठ लागणार आहे आपल्याला आणि बडीशेप लागणार आहे. एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला आपल्याला आहे ना गूळ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला त्याचा गुळवणी तयार करून घ्यायची आहे. ही रेसिपी मैत्रिणीकडून विचारून घेतलेली आहे. मला याच्यातला काही अनुभव वगैरे नाही आहे, कारण की ही रेसिपी अशी आहे की आपल्यामध्ये फार कमी प्रमाणामध्ये बनवली जाते. तर काही आठवड्यांपूर्वी रमजान ईद येऊन गेले, तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती आहे. त्यावेळेस मला ही रेसिपी शूट करायची होती, पण त्यावेळेसच माझ्या एका खास मैत्रिणीने मला इतके दिली होती की मला ती बनवायची गरजच नाही पडली. पण म्हटलं चला आज आपण ती रेसिपी बनवूयात आणि तुमच्यासोबतही शेअर करूयात आणि मैत्रिणीला पण टेस्ट करायला देऊयात कशी झाली आहे वगैरे त्यासाठी. तर पहिल्यांदाच बनवते, त्यामुळं त्याचं प्रमाण मी कमीच घेतलेलं आहे. खसखस, बडीशेप आणि इलायची होती ना, मी ती बारीक वाटून घेतली आहे खलबत्त्यात. मिक्सरमध्ये वाटली तर ती पूर्ण बारीक होऊन जाईल, याकरता मी खलबत्त्यातच वाटून घेतलेली आहे. आणि जे आपण गुळाचं पाणी बनवलेलं होतं ते घालून सगळं सोडा, मीठ आणि विलायची, खसखस, बडीशेप सगळं घालून ते मीठ एकत्रित करून आपल्याला मळून घ्यायचे भज्या टाईपमध्ये. तर तुम्हाला तर आता कळालंच असेल की कोणती रेसिपी मी इथं शेअर करते. तर मी गुलगुले बनवते आहे. काही दिवसांपूर्वी रमजान ईद झाली, त्याच्या अगोदर ती मला गुलगुले बनवायचे होते आणि रेसिपी शेअर करायची होती, पण काही कारणास्तव ते पुढं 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 होत गेलं आणि आज तो दिवस आला की बनवूयात म्हणून चला. आणि ईदच्या वेळेस मला भरपूर साऱ्या मैत्रिणींनी डबे दिले होते, त्यात गुलगुलेही होते, सुरकुमाई होतं, खूप छान. आणि आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतात गुलगुले, दादांनासुद्धा खूप आवडतात गुलगुले. म्हटलं चला कसे होतात ते आपल्याकडून ट्राय करून बघूयात. तर काही गोष्टी असतात की त्यात आपल्या गोष्टी त्यांना आवडतात, त्यांच्या गोष्टी आपल्याला आवडतात, पण जी टेस्ट असते त्यांच्याकडूनच येते अशी म्हणतात ना, ते खरं आहे. माझ्याकडून काहीतरी चुका होणारच हे मला माहीत होतं, पण त्यात चुकातून आपण शिक शिकणार एवढ्या गोष्टी तर फिक्स असतात. घरच्यांना आवडतो आवडतात गुलगुले आणि मलाही फार आवडतात आणि मैत्रिणीलाही टेस्टसाठी द्यायचं होतं आणि आपणही करून पाहायचं होतं, ट्राय करायचं होतं, त्यासाठी हा एवढा अट्टहास होता.
आणि खरं सांगायचं तर झालंच तर ऐंशी टक्के मला गुलगुले बनवायला जमलेले आहेत. फक्त वीस टक्के या कारणास्तव नाही जमले की ते मी खूप एकत्र जास्त सोडले, त्याच्यामुळं ते पटकन असे वरती फुलून आले नाहीत. दुसरी गोष्ट, गुळाचं प्रमाण माझ्याकडून थोडंसं जास्त झालेलं आहे, ते गोड लागत होतं आणि कमी प्रमाणात घालू शकता, आम्हाला जास्त गोड लागत नाही घरी. बाकी तुमच्या अकॉर्डिंग गोड लागत असेल तर गोड खाऊ शकता, पण चहा म बरोबर किंवा शिरकुमाबरोबर ती कमी प्रमाणामध्ये असेल तर ठीक आहे. मला तर खूप सोपे प सोपं वाटलं हे गुलगुले बनवायला, कारण की खूप जास्त तामझाम वगैरे असं काही नाही आहे. जसं आपण भज्याला कांदा कोथिंबीर चिरतो तसंच इलायची खसखस घालून आपल्याला गव्हाचं पीठ गुळाम गुळाच्या पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे आणि भज्यासारखं सोडायचं आहे. खूप काही अवघड नाही आहे, फक्त करायची वेळ आणि वेळातून वेळ काढण्याची वेळ आहे फक्त. आणि मला तर असं होतं की नवीन रेसिपी कधी शिकते आणि कधी ट्राय करते आणि कधी घरातल्यांना खायला देते आणि घरचे कधी कौतुक करतात ते असं वाटत असतं. त्याच्यामुळं मी प्रत्येक रेसिपी ट्राय करते आणि घरच्यांना खायला घालत असते. मी माझं कौतुक सांगत नाही आहे, पण ही खरी गोष्ट आहे. मला स्वयंपाक करायला फार आवडतो, स्वयंपाक करते मी खूप आधीपासून, म्हणजे शाळेत होते तेव्हापासून मी स्वयंपाक करते आणि नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करत असते. तसंच गुलगुलेही मी शिकलेले आहे. आज कमी प्रमाणात केले होते, त्याच्यामुळं वेस्टही जाणार नव्हते की लग लगोलगच संपणार होते ते. आईंना, दादांना आणि मैत्रिणीला डबा देऊन आम्ही तिघे चौघेजणी खाणार होतो. तर ती दोन ते तीन घाणे झाले आणि ते दिसायला असे गुलाबजामुनसारखे दिसत होते आणि टेस्टिंगसाठी तर छानच झाले होते. फक्त एवढंच की गूळ जास्त झाला होता. नेक्स्ट टाईम जेव्हा ट्राय करेन तेव्हा गोडाचं प्रमाण मी लक्षात ठेवूनच गूळ त्यात ॲड करत जाईन. यावेळेसच फक्त गोडाचं प्रमाण माझ्याकडून जास्त झालं, परतच्या वेळेस करताना ते लक्षात ठेवेल. आणि पहिला घाणा तर झालेलाच आहे. आयुष्य पप्पांना आणि आयुषला टेस्टिंगसाठी देते आणि त्यांचे रिव्ह्यू घेते. व्हिडिओमध्ये ते दोघंही यायला नको म्हणतात, त्यामुळं व्हिडिओ काही घेता येणार नाही आहे, पण मी विचारून घेते की कसं झालं आहे कसं नाही आहे. त्या दोघांना गरमागरम टेस्टिंगसाठी दिले आणि त्यांना खूप आवडले गुलगुले. फक्त एवढंच होतं की जास्त प्रमाणात आयुषचे पप्पा गोड खात नाहीत, त्यामुळे त्यांनी तीन चारच खाल्ले, आयुषने खाल्ले आणि बाकीचे मैत्रिणीला, दादांना, आईंना दिले. तर आजची गुलगुल्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.